नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि आजचा जो माझ्यासोबत जो किस्सा झाला तो तुम्हाला शेअर करते. अर्थातच याच्यात काय खूप नवीन वगैरे आहे आणि फार तुम्हाला अगदी कुतूहलजन्य असा काय नाही, तुमच्यासोबत देखील अनेक वेळा घडलेला हा किस्सा. तर सकाळी मी कोल्हापूरला गेले, लवकर गेले, म्हणजे दहाच्या दरम्यान तरी घरातून बाहेर पडले. परंतु असं झालं की एस टीला प्रचंड गर्दी होती. मला आता मी अलीकडेच माझी गाडी तिथं स्टॉपला लावते आणि एस टीनंच प्रवास करते, ते बरं पडतं म्हणून. मग परंतु एस टीला इतकी गर्दी, आज म्हणे माघी वारी असल्यामुळं गर्दी आहे, पंढरपूरला गाड्या जास्त गेलेल्या आहेत. बरं म्हटलं ठीक आहे. मग एस टीत बसले बसले तर मागं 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 मी जरा मागच्याच सीटवर मला जागा मिळाली, पण मला बसायला जागा मिळाली होती. मी जरा गडबड करून बसले. तर मागं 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 सरकत लोकं आली, तर एक आजी आली आणि मला म्हणाली, जरा सरकून बस, मला जरा टेकायपुरती जागा दे. ठीक आहे म्हटलं, मग मी दिली. आता दोन सीटवर तीन सीटा बसल्यानंतर अडचण ही होतेच. मग थोडंसं पुढं गेल्यानंतर मी म्हटलं, आजी तुम्हीच बसा, मी उभा राहते, कारण मला ते काही शक्य नव्हतं बसणं. आजी म्हटल्या बरं झालं, बसल्या. शेवटपर्यंत कोल्हापूरपर्यंत स्टँडिंगनं मग गेले, कारण जाईल तिथं गाडी थांबत होती, जनरल गाडी असल्यामुळं थांबत होती, लोकं चढत होती, उतरत होती, परंतु गर्दी काही कमी होत नव्हती. आता झालं दिवसभर माझं थोडंफार काय काम होतं, पर्सनल काय गोष्टी होत्या त्या आवरल्या आणि परत यायला निघाले. परत येताना पण काही कंडिशन फार चांगली नव्हती, एस टीला प्रचंड गर्दी, पंढरपूरला एक्स्ट्रा गाड्या सोडल्यामुळं एस टीला गर्दी असणं हे एकशे एक टक्के खरी गोष्ट होती. आता मी सी बी एसला बसले, कोणी कोल्हापूरचं असले तर त्यांना स्टॉप माहीत असतो. सी बी एसला बसले आणि पुढं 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 गाडी आली, पुढं आणि एका ठिकाणी तिथं स्टॉपला गाडी थांबते. थांबल्यानंतर तिथं लोकं सगळी चढली. त्याच्यात एक परत एक आजी आणि एक आजोबा अशी मंडळी परत चढली. परत चढल्यानंतर म्हटलं, आता बघत होते मी भरपूर, त्याच नाही अजून पण लोकं भरपूर वयस्क लोकं चढली आणि एस टीत अजिबात जागा नव्हता. कसं कसं करून लोकं बसलेले होते अगोदरच, जागा पकडताना नाकी नऊ आलेलं आणि मला निवांत जागा मिळाली होती. मी रिलॅक्समध्ये बसले होते, खिडकीकडेची सीट होती. म्हटलं आता आराम, आता दगदग करायची नाही, उद्या आपल्याला पण कामं आहेत ना, जायचं आहे आपल्याला कामं, आपण फ्रेश राहायला पाहिजे की नाही. तोपर्यंत ती आजी आणि आजोबा आले, म्हणे सरक तिकडं.
म्हणलं मी ना वाची सरकणार. अगं सरक की म्हणले, जरासं जागा म्हाताऱ्या माणसाला टेकायला. तर म्हणले बघा सकाळी येताना मी एका आजीला जागा दिला आणि मलाच म्हटलं अडचण करून घेतली, आता मी काय सरकणार नाही म्हटलं, मला त्रास होतो माझं दिवसभर, मला पण आज त्रास झाला आहे, दगदग झाली. आजी बडबडायला जे लागली, म्हणे सरकत नाहीत, म्हाताऱ्या माणसाला जागा देत नाहीत, असं तसं करत ती मागच्या सीटवर बसलेल्या माणसाला म्हणाली तू तर बाबा सरक. तर तो पण म्हणाला आजी माझे दिवसभर पायपीट असते, माझं सगळं काम असं आहे पायपीटीचं आणि मला त्रास होतो, मला असं गर्दीत मी कधी चढत नाही एसटीत, मला बसायला जागा असली तरच मी, नाही तर मी उशिरानं जातो, तुम्ही पण उशिराने यायला पाहिजे होतं थोडंसं, एक ही गाडी सोडून सोडून दुसऱ्या गाडीनं. आजीला आला राग. तोपर्यंत त्यांनी पायात पिशव्या ठेवलेल्या, कंडक्टर आली, ती म्हणे सारखा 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 हे कोणी पिशव्या ठेवल्यात पायात, वर टाका वर टाका वर टाका. ती भडकली आजी आणि आजोबा, म्हणजे तुम्हाला कळत नाही का, ओलांड घालत गेलासा, पिशव्या ओलांडल्याचा, मग तो मग त्यात काय तर त्यांच्या महत्त्वाच्या गोष्टी असतील. आता कंडक्टर सोबत त्यांनी वाद घातला तर ती बाई म्हणाली बघा एक तर ज्यांचं वय झाले त्यांनी घरसार सोडायचं नाही, एस टीचा एस टी काय कोणाकोणाला तर वयस्क यांना ज्येष्ठ नागरिकांना फुकट आहे म्हणून एस टीनं तुम्ही जाताय बरोबर आहे, परंतु त्रास आम्हाला नाही होत, त्रास तुम्हाला होतोय म्हटलं. आता ही जी लोकं तुम्हाला मगापासून तुम्ही जागा मागताय ती पण दिवसभर काम करून कंटाळून आले, एखाद्या वेळेस लोकं देतील जागा, तुम्ही आजारी असाल तरच शक्यतो घर सोडा, पण इतकं वय झाल्यानंतर तुम्ही घर सोडून बाहेर असं कुठल्याही म्हणजे देवाला धर्माला इकडं तिकडं फारसं जायचं नाही, आपण घरात राहायचं. तर आजी बडबडली, आजीला काय ते आवडलं नाही. आता ही गोष्ट मी अर्धवट सोडून देते, तुमच्या याच्यावर येऊन द्या प्रतिक्रिया, मी योग्य केलं की अयोग्य केलं. आणि जी इतर माणसं त्यांनी जागा दिली नाही बसायला, परंतु पाठीमागं जाऊन त्यांना जवळच्या ज्या स्टॉपला लोकं उतरली त्यांची त्यांना जागा मिळाली, लगेच नंतर ते बसले. परंतु हे योग्य झालं की अयोग्य झालं सांगा आता तुम्हीच. <laughs>